येत्या आठ मेला संध्याकाळी सहा वाजता महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आडलराव पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री सन्मान्य अजितदादा पवार या उतूरमध्ये मार्केट यार्डच्या आवारामध्ये संध्याकाळी सहा वाजता त्यांचं भव्य जाहीर मेळावा आयोजित केलेला आहे तरी माझी तमाम धुंदरकरांना विनंती आहे की त्यांनी बहुसंख्येने तिथं उपस्थित राहावं त्या मेळाव्याच्या दरम्यान जे आताचे विद्यमान खासदार आहेत त्यांनी आपल्या जनतेशी कशा प्रकारे लबाडी केलेली आहे याची पुरावे खोल केली जाणार आहे काही प्रसंग असे आहेत की जुन्नर तालुक्याची जनता त्यांना कदापिही माफ करणार नाही जुन्नरचं हित हे आजपर्यंत वल्लभशेठ बेनके साहेबांनी सांभाळलेलं आहे त्यानंतरचे आमदार शरददादांनी सांभाळलेलं आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून आशादाईंनी सांभाळलेलं आहे आमदारकीच्या कालावधीमध्ये मी सांभाळलेला असेल आम्ही जरी वेगळ्या पक्षाचं असलो तरी एका जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्रित आलेलो आहोत म्हणून जुन्नर तालुक्याला राजकीय संस्कृती विकासाची संस्कृती छत्रपती शिवाजीराजांची संस्कृती अध्यात्माची संस्कृती देव देश धर्माची संस्कृती हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारसा लाभलेली या तालुक्याला संस्कृती आहे या संस्कृतीला बगल देण्याचं काम जे मंडळी करतात त्यांच्या विरोधात आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत मी पुन्हा एकदा सांगतो शरद पवार साहेबांबद्दल आम्हाला सांगायला आदरच आहे पण या निवडणुकीत आपला देश आपले शेतकरी आणि जुन्नर तालुक्याला एकाच्या दृष्टीकोनातून सर्व जाती धर्मातल्या लोकांना जर पुढे घेऊन जायचं असेल तर महायुतीचे उमेदवार दादा अडरराव पाटलांशिवाय पर्याय नाही हे सर्व लोकांनी ओळखलेलं आहे नुसतं मीडियावर बोलवून लो। लोकांची दिशाभूल करून ही जुन्नर जुन्नर तालुक्याची जनता एवढी दुधखुरी नाही म्हणून आठ तारखेला संध्याकाळी सहा वाजता दादांच्या मेळाव्याच्या दरम्यान जे काही आम्हाला तुम्हाला सांगायचंय दादा जे सांगणार आहेत त्यातून निश्चित प्रकारे आपल्या जुन्नर तालुक्याच्या ता हिताच्या दृष्टिकोनातून आपली एक दिशा मिळेल त्याचबरोबर त्याचबरोबर काही लोक ज्यांची प्रचंड प्रमाणात दिशाभूल केली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी त्यांना घेऊन जात होते त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्यामुळे त्यांच्या मनातला गैरसमज दूर झाल्यामुळे त्यांच्या काही गोष्टींमध्ये भ्रमनिराश झाल्यामुळं असे अनेक लोक महायुतीच्या कॅन्डिडेटला सपोर्ट करण्यासाठी मी म्हणणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत कारण तीन पक्ष आता एकत्रित आहेत पण महायुतीच्या कॅन्डिडेटला सपोर्ट करण्यासाठी त्या दिवशी अजितदादांच्या समोर येऊन त्यांच्या हस्ते सत्कार करून शिवाजीदादांच्या प्रचारासाठी ते पुढे राहणार आहे मी पुन्हा एकदा सांगतो येत्या आठ मेला संध्याकाळी सहा वाजता ओतूर मार्केट यार्ड या ठिकाणी त्या आवारामध्ये एक भव्य मोठ्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे सन्मान्य अजितदादा साहेब तिथं येणारे आपले महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा अडरराव पाटील तिथे येणारे त्याच्याकरता जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक घटकाने बहुसंख्येने तिथं उपस्थित राहावं असं तालुक्याचा ता लोकप्रतिनिधी नात्याने जुन्नर तालुक्यातल्या महायुतीतल्या सर्व घट पक्षाच्या वतीने समन्वय साधून मी त्या सर्व मंडळींना इथं येण्याची विनंती करतो धन्यवाद जय शिवराय हो